यानंतर जालन्यातून एक बातमी समोर येते. जालन्यात OBC नेते Navnath Waghmare यांच्या स्कॉर्पिओ गाडीला पेटवण्याचा प्रयत्न झालाय. नीलमनगर परिसरात अज्ञात व्यक्तीनं पेट्रोल टाकून ही घटना घडवून आणली आहे आणि यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मनोज जरांगे समर्थकांनी गाडी पेटवल्याचा संशय वाघमारे यांनी व्यक्त केलाय. सत्य बोलणाऱ्यांच्या विरोधात अशा घटना घडवल्या जातात, पण गाडी जाळली म्हणून मी गप्प बसणार नाही असं Navnath Waghmare म्हणाले. नेहमीप्रमाणे वाघमारे यांची गाडी त्यांच्या निवासस्थानाबाहेर रात्रीच्या वेळी उभी होती आणि त्याचवेळी एका व्यक्तीनं पेट्रोल टाकून त्यांची गाडी पेटवण्याचा प्रयत्न केलाय. जालन्यामध्ये हा सगळा प्रकार घडलाय. Navnath Waghmare यांच्या गाडीला पेटवून देण्याचा प्रयत्न झालेला आहे. नीलमनगर परिसरात अज्ञात व्यक्तीनं पेट्रोल टाकून ही घटना घडवून आणली आणि त्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. OBC नेते Navnath Waghmare यांची गाडी पेटवण्याचा प्रयत्न झालेला आहे. दरम्यान मनोज जरांगे समर्थकांनी गाडी पेटवल्याचा संशय वाघमारे यांनी व्यक्त केलेला आहे आणि त्यांनी सत्य बोलणाऱ्यांच्या विरोधात अशा घटना घडवल्या जातात असं सुद्धा म्हटलेलं आहे. पण गाडी जाळली म्हणून मी गप्प बसणार नाही असं Navnath Waghmare यांनी म्हटलं आहे. तर जालन्यात OBC नेते Navnath Waghmare यांच्या स्कॉर्पिओ गाडीला पेटवण्याचा प्रयत्न झालेला आहे. OBC नेते Navnath Waghmare यांची गाडी पेटवण्याचा प्रयत्न झालाय. तर ज्यांची गाडी पेटवली स्वतः Navnath Waghmare हे आपल्यासोबत आहेत. नवनाथजी, आपलं स्वागत आहे NDTV मराठीवर. ही नेमकी गाडी तुमची पेटवण्यात देण्यात आली आहे, नेमकं काय घडलेलं आहे, कुणावर तुमचा आरोप आहे?
नमस्कार. हा माझा खरं तर परवा दिवशीपासून 5 वाजल्यापासून म्हणजे गाडी 24 ते 30 तासापासून तिथं गाडी झाकलेली होती आणि काल माझा दौरा मी बुलढाणा साईडला होतो, मी दुसऱ्या गाडीमध्ये बसून गेलो होतो. ही गाडी तिथं होती, ते कोणतरी पाळत ठेवली आणि हे जरांगे समर्थकाचं काम आहे, जरांगेची झुंडशाही करणाऱ्या गुंड लोकांचं काम आहे कुठेतरी गाडी पेटवायची आणि दहशत निर्माण करायची. परंतु गाडी माझी पेटवल्याने काही मी माझा आवाज बंद होणार नाही, मी ओबीसीसाठी लढतोय ते बंद करणार नाही. गाडी पेटवली हे असे त्यांनी अनेक लोकांना त्रास देण्याचं, काल गुणरत्न ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांची सुद्धा गाडी अडवण्याचा प्रयत्न त्यांच्या लोकांनी केला आणि हे इथं जाणीवपूर्वक पेट्रोल टाकून माझी गाडी पेटवली. परंतु त्या कॉलनीतील सजग आणि कॉलनीतील सगळ्या तिथं लोकांच्या सजगतेमुळं ते तात्काळ त्यांनी पाणी बिणी टाकून गाडी विझवली, तरी पण गाडीचं भरपूर नुकसान झालेलं आहे. म्हणजे 3-4 लाख रुपयाचं समोरून गाडीचं नुकसान झालं, पूर्ण मशीनमध्ये वगैरे पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न झाला. परंतु गाडी ही जर कॉलनीतील लोक जागे झाली, म्हणजे जागेच होते तो त्यावेळी 10-10:30च्या दरम्यान हा प्रकार घडलेला आहे. लोक जेवण करून थोडं वॉकिंग करत होते, तर त्या टायमिंगमध्ये हा उशिरा जर झाला असता तर ती गाडी जळून कॉलनीत त्या गाडीच्या आसपास पार्किंगला गाडी लावलेली असल्यामुळं तिथं 15-20 गाड्या फोर व्हीलर आणि 15-20 टू व्हीलर असतात, ह्या पूर्ण गाड्या जळून गेल्या असत्या. कारण की जर लोक झोपलेल्या असताना जर लावली असती तर, कारण की पूर्ण ते टायर वगैरे जळले असते, त्याचा फायर झाला असतं, सगळ्या गाड्या उडून गेला असतं. परंतु ते सगळे जागे असताना पेटलं आणि त्यांनी तात्काळ लोकांनी पाणी बघितलं, पाणी फेकलं त्याच्यावर आणि त्यामुळे ती तात्काळ हे झालं, बाकी गाड्या वाचल्या. नाहीतर माझ्या गाडीबरोबर कॉलनीतील बऱ्याचशा मंडळींच्या गाड्यांचं सुद्धा नुकसान झालं असतं. ते अनावधानाने टळलेलं आहे. परंतु गृहमंत्र्यांनी अशा लोकांना तात्काळ आळा घातला पाहिजे. गृहमंत्र्यांनी याकडे लक्ष दिलं पाहिजे. महाराष्ट्रात अशा घटना विचाराची लढाई विचाराने लढली पाहिजे. आम्ही लढतो आमच्या घटनेच्या आरक्षणातून आणि कुणाला काय पाहिजे ते तुम्ही लढाई. आता आम्ही जर आमच्या कार्यकर्त्यांनी जरांगेच्या गाड्या जाळल्या, जरांगेच्या घरावर गेले तर चालेल का? परंतु हे अतिशय चुकीचे आहे. जरांगेनी सुद्धा या लोकांना आवर घातला पाहिजे. नाहीतर तुम्हाला जर अशा गोष्टी करायच्या असेल तर कालांतराने ओबीसी सुद्धा तुमच्या घरावर येऊ शकते, ओबीसी सुद्धा तुमच्या गाड्या जाळू शकते. हे ओबीसी समाजाला जर डोक्यात बसल्याच्या नंतर हे अतिरिक्त झाल्याच नंतर कोणी काही थांबत नसतं. परंतु जरांगेला आमची पुन्हा कळकळीची विनंती की तुमच्या समर्थकांना आवर घाला. तुम्हाला जर राज्यात दंगल घडवायची नसेल तर. परंतु जरांगे यांना राज्यात दंगल घडवायची, त्यांनी बीड पेटवलं होतं, बीडमध्ये हॉटेल जाळल्या होत्या, दुकानं जाळले, दुकानं फोडले, त्याप्रमाणे त्याला आता पुन्हा दहशत माजवायची.
निश्चितच, बरोबर आहे.
जरांगेला झोप येत नाही, जरांगेला त्याचे सहकारी त्याच्या विरोधात गेलेत आणि त्यामुळे असे प्रकार व्हायला लागले.
निश्चितच निश्चितच नवनाथजी, त्यामुळे तुम्ही म्हणताय की विचारांची लढाई ही विचारांनीच करायला पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे. धन्यवाद नवनाथजी, आपण NDTV मराठीला प्रतिक्रिया दिल्याबद्दल.